Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
शहापूर पोलिसांनी मोठी कारवाई करत काळा बाजारासाठी साठवून ठेवलेल्या तब्बल एकशे पासष्ट क्विंटल सरकारी धान्यसाठा जप्त केला आहे. या कारवाईमुळे सार्वजनिक वितरण यंत्रणेतील गैरव्यवहार उघड झाला असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिवंडी येथील शासकीय गोदामातून अघई गावातील रेशन दुकानाकडे धान्य पुरवठा होणार होता. मात्र हे धान्य ट्रकमधून वळवून काळ्या बाजारात विक्रीसाठी नेण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार शहापूर पोलिसांनी सापळा रचून ट्रक पकडला. ट्रकमध्ये एकशे साठ क्विंटल तांदूळ आणि पाच क्विंटल गहू असा एकूण एकशे पासष्ट क्विंटल धान्यसाठा आढळला. ट्रक चालक एजाज शहा याला अटक करण्यात आली असून या प्रकरणात आणखी काही जणांचा सहभाग असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार व तालुका पुरवठा अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जप्त केलेले धान्य शासकीय ताब्यात देण्यात आले. या प्रकरणी सार्वजनिक वितरण प्रणालीतील गैरव्यवहार विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे शहापूर परिसरातील काळ्या बाजारातील रेशन तस्करीवर पोलिसांनी लगाम लावल्याचे म्हटले जात आहे.